एकेकाळी एकाच विचारधारेत वाढलेले दोन बंधू, पण नंतर रस्ते वेगळे झाले. आज जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय भूकंप होईल? भाजपची अवस्था काय होईल? मराठी माणसाला काय मिळेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुंबई महापालिकेचं काय? मुंबई महापालिका म्हणजे फक्त निवडणूक नाही, तर ती सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठेचं केंद्र आहे. राज आणि उद्धव जर एकत्र आले तर त्यांचा मराठी माणूस हा समान मतदार त्यांच्या बाजूला येईल. मनसेचं शहरातलं तरुण आणि मराठी मध्यमवर्गीय मत आणि उद्धव ठाकरेंचं परंपरागत शिवसैनिक मत एकत्र झालं तर शिवसेना पुन्हा 100पेक्षा जास्त जागा जिंकू शकते. भाजप आणि शिंदे गट यांना एकत्र सुद्धा बहुमतात येणं कठीण जाईल. ठाकरे बंधूंच्या एकतेनं सर्वात मोठा धक्का बसू शकतो तो भाजपला. भाजपचा हिंदुत्व ब्रँड ठाकरेपेक्षा मोठा का, याचा निर्णय मतदार देईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही जेव्हा मोदी शाह विरोधात उभे राहतात तेव्हा भाजपला मराठी अस्मिता विरोधात उभं राहावं लागतं, तर दुसरीकडे भाजपच्या मराठी मतात थोडीफार खिंडार पडण्याची शक्यता प्रबळ होईल. एकूणच भाजपसाठी ही एक डोकेदुखी ठरू शकते. राज उद्धव एकत्र आले तर सर्वात मोठं राजकीय संकट उभं राहील ते एकनाथ शिंदे यांच्या पुढे, कारण त्यांनी घेतलेला शिवसेनेचं ब्रँड, पक्षचिन्ह ते जनतेला परत फसवणूक वाटू शकते. शिवसेनेकडे असलेले परंपरागत मत पुन्हा उद्धवकडे वळेल आणि मनसेने जर बाळासाहेबांची प्रतिमा अधिक ठसवून वापरली तर शिंदेचा पक्ष तिसरा पर्याय म्हणूनही टिकणार नाही, त्यांचा राजकीय किल्ला कोसळू शकतो. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर हा शिवसेनेचा नवीन अवतार असू शकेल, ज्याचा विस्तार केवळ मुंबईपुरता मर्यादित न राहता ठाणे, नाशिक, पुणे, औरंगाबाद आणि विदर्भातही होऊ शकतो. राज ठाकरेंची वक्तशीरता आणि भाषणशैली, उद्धव ठाकरेंचं संयमित नेतृत्व ही जोडी लोकांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण करू शकते. विशेषतः तरुण मतदार आणि शहरातील मध्यम वर्ग हे वर्ग पुन्हा शिवसेनेच्या नव्या रूपाकडे वळू शकतात. या युतीचा एक अप्रत्यक्ष फटका बसू शकतो तो शरद पवार गट आणि काँग्रेसला. पण उद्धव ठाकरेंचं आणि राज ठाकरेंचं एकत्र येणं म्हणजे महाराष्ट्रीय अस्मिताचं नवीन समीकरण. अस्मितेच्या राजकारणात काँग्रेस आणि राष्ट्रवादी दुय्यम वाटू शकतात. त्यांचा पारंपरिक मतदार, विशेषतः शहरी मतदार आणि तरुण वर्ग नव्या ठाकरेंच्या युतीकडे वळू शकतो. राज आणि उद्धव एकत्र आल्यास मराठी माणूस प्रथम या मुद्द्याला नवीन ऊर्जा मिळेल. हिंदीची सक्तीला विरोध, भारतीय आक्रमक आणि मराठी युवकांना रोजगार या मुद्द्यांवर पुन्हा जनतेचं लक्ष केंद्रित होईल. मनसेचा हिंदी विरोध आणि शिवसेनेचा मराठी हक्क हे दोन्ही मुद्दे एकत्र आल्यास मराठी अस्मितेची मोठी लाट निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, जर हे दोन सिंह पुन्हा एकाच रांगेत उभे राहिले तर महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ येईल यात शंका नाही. पण ते वादळ कोणासाठी सुटका ठरेल आणि कोणासाठी विनाश हे फक्त वेळच सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.